संपला, पण लस घेतले ना म्हणले महाराज, त्याच्यामुळं हे असंच झालं, आता असंच होईल आता भविष्यात. अवघड आहे. सात आठ फुटाचा माणूस पाच फुटावर आला. हा? आता मग आठ पा आठ फुटाचा पाच फुटावर आला, ताकद ही तशीच राहील. आता अडीच फुटाचा होणार म्हणून काही दिवसात. हा? आता त्याच्यानंतर तर दोनच अवयव काम करणार आहेत फक्त, एक ही बोट आणि हे दोन डोळे, बस. याच्यापेक्षा वेगळं काहीच राहणार नाही जगात मला तुम्हाला, कारण निष्क्रिय होत चालू दिवसेंदिवस. जेवढे जेवढे कोणी कष्ट करणारे आहेत त्यांचंही शरीर बघा आणि आमचंही शरीर बघा. जे पहाटे चार पासून रात्री दहा पर्यंत राब राब राबतात त्यांच्याही चलण्याची धार बघा आणि आमच्याही चालण्याची धार बघा. आमचा कौल घंट्याला पडतो आणि त्यांचा कौल हा उग नाही. लक्षात ठेवा. सुंदर पूजा चालू आहे, मरीमय शिवलिंग आहे. मायानो, जगाच्या पाठीवर शिव नाही असे एकही ठिकाण तुम्हाला सापडणार नाही. सध्या प्रयागराज तीर्थक्षेत्रावर स्नान चालू आहे. आज शेवट म्हणजे उद्याला शेवटचा दिवस. लाखो करोडो कोटीच्या लोकसंख्याच्या माध्यमातून तिथं दर्शनासाठी शिवभक्त जात आहेत. तिथूनच बाजूला काशी विश्वनाथ, उज्जैन महाकाल, ओंकारेश्वर. बघा तुम्ही थोडस जावा बरं, जोपर्यंत आहोत ना तोपर्यंत एकदा सगळं बघून घ्या. आणि कधी बघायचं हेही सांगते बरं, पन्नास वर्षाच्या आतमध्ये सगळ्या देव यात्रा वेत्रा करून घ्या. आणि पन्नास नंतरचे जेवढे आहेत ना त्यांनी नाद सुद्धा करायचा नाही द्यायचा. हा, समाधान व्हायचं होतं. पण पन्नास वर्षाच्या आत मात्र सगळं बघून घ्या. या जन्माला आलात तर सगळं डोळ्यांनी पाहिलंच पाहिजे बरं का, पाहिलंच पाहिजे, पाहायचंच. कारण पन्नास वर्षापर्यंत तुमच्या हातात राहते आणि त्याच्या पुढे गेल्यास असं बघावं लागतं. मग आता लय काही काही करावं वाटतं आपल्याला, पण आपल्याकडे काहीच राहत नाही. लक्षात घ्या. म्हणून सांगितलं, शक्ती आहे तोपर्यंत भक्ती करून मुक्त व्हा, पुन्हा पश्चाताप करू नका, करायचाच नाही. काही जण तर असे डोळे पांगळे निघाले तिकडं, पण लक्षात घ्या, हे शक्य आहे का हो? शरीरात ताकद आहे तोपर्यंत. हे बघा, मोबाईल मध्ये बॅटरी आहे तोपर्यंतच मोबाईल चालेल. म्हणून तर जाईल तिथं सोयऱ्याच्या घरी बरी हो का म्हणणं गेलो, चार्जर आहे का नाही, खायची सुद्धा तमा नाही आम्हाला, खायचं सुद्धा विचार ना काय नाश्ता. हा, गेल्या गेल्या पहिला प्रश्न ताईचं चार्जर आहे का? ताईच्या आधीच घरात चार पाच चार्जर. बघा महाराज याच्यातलं कोणता घ्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, शक्ती आहे तोपर्यंत भक्ती करून मुक्त व्हा. सुंदर दर्शन चालू झालं. एक म्हातारी माय माऊली, तिलाही वाटलं आपणही पशुपतीनाथ व्रत करावे. हात लट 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 कापू लागला.
कंपन सुटलेले हातात पूजेचं ताट घेतलं, दुसऱ्या हातात तांब्या घेतला आणि मंदिरात निघाली. सुंदर मंदिर असंच, इकडं पुरुषाची रांग इकडं महिलांची रांग, रांगेत थांबली. आणि त्या गावातला एक नवीन तरुण, त्यालाही वाटलं आपणही महादेवाचं दर्शन घ्यावं, एवढा महिमा आपल्या शंभू महादेवाचा आहे, या डोळ्यांनी बघावं, दर्शन घ्यावं म्हणून तोही निघाला मंदिरात. उद्या महाशिवरात्री आणि मस्त रांगेत तो थांबलेला आहे. योगायोग असा झाला, त्या आजीबाईच्या मागे बऱ्याचशा महिला रांगेत लागलेल्या आहेत. कसं झालं कळलं नाही, त्या आजीचा पाय या माणसाला लागला. आता लात लागल्यानंतर आपण काय करतो, पाया पडतो ना, दर्शन घेतो. मग आजीनं तेच केलं, हुशार होती आजी, जरा धार्मिक होती. ताट तांब्या खाली ठेवला आणि त्या माणसाच्या पाया पडल्या. माणूस जरा तो महादेव मंदिरात आल्यामुळे भगवं बिगवं घालून आलता अंगावर, त्याच्यामुळं मागच्या बाईला काय वाटलं, माय आजीनं पाया पडली तेव्हा महाराज लय मोठा आहे म्हणली. तिनं बी ताट तांब्या खाली ठेवली, पटमाने त्या माणसाच्या पाया पडली. आता दोघीनं पाया पडल्यास तिसरी ग बसल का? तिसरीनं ही पाया पडली. आणि असं करता करता झालं असं, देवाकडची रांग तुटली आणि ती माय माऊली त्या माणसाच्याच पाया पडू लागली. ती गेलं परेशान होऊन. देवा म्हणला कधी नाही ती मंदिरात आला आणि सगळं महिला मंडळ तुझ्या पायानं पडता माझ्याच पाया पडू लागला. आणि त्यानं काय केलं, देवा तुझं दर्शन घ्यायला मी उद्या येतो म्हणला. आणि जे उडी टाकला मंदिरातून, आज जो गावाकडे परत नाही. जे गेला, चार जण म्हाताऱ्या माय मावल्या पळत मागे लागल्या दर्शन घ्यावं. ती गेलं निघून. मनात म्हणाल्या आपल्यासारख्या पापिनीला एवढ्या मोठ्या महाराजाचं दर्शन होत आहे होय. काही जण तरुण होत्या तडफदार, पळत बस स्टँड गाठलाय. तोपर्यंत ती गेलं निघून. त्यानं ऑटोवाल्याला म्हणलं, बाबा कुठं बी ने, कर्जतला ने, करमाळ्याला ने, कुठं न्यायचे तिथं मसनात ने, पण आधी ऑटो हलवतो तिथं नकोच म्हणला. त्यानं म्हणलं नेतो पण दुप्पट द्या म्हणलं. संगीताला सध्या तिकडं लय चाललं कार्यक्रम प्रयागराजला, पाच रुपयाचा चहा वीस रुपयाला, आणि ते बी मिळालं तर लय चांगलं वाटलं. एवढी फुल गर्दी, एवढी दहा रुपयाची बाटली पन्नासला, आणि एवढी गर्दी एवढी गर्दी. त्या याच्यामध्ये जहाजामध्ये फक्त तिकीटच साठ रुपये, हजार हजार रुपये चालू, दोन दोन हजार एका माणसाला. काय त्यांची गॅटली. मला तर वाटतं त्यांनी एक तपस असते ना, बारा वर्षाची कमाई एका वर्षात काढली.
त्यांना काय विचार, आले की सापडलंच काम संपलं काय. आणि निघालेले हे काही कष्टपिंड आहेत होय, दर्शनाला गेले, येशीत बसलेले सगळे. आणि येशीत बसणाऱ्याला चार पावलं जरी चाललं जमत का? आता आमच्यासारखे शेतात काम केलेले दन दन चलत चालल्या, हा दनाना पळत होत्या संघ. पण जे आरामात एसी मध्ये बसलेले ते हजार का घेणार चार हजार का घेणार, फक्त तिथं नेऊन सोड बाबा. त्यांना काय, मग त्या लोकांना काय तेवढंच पाहिजे बस. ते कसं सोडतील? भगवान शंभूची कृपा झाली. आता देवाने डोळा उघडून बघितला, कल्याणच आहे म्हणले. अवश्य जा, जरूर जा, एकदा दर्शन घेऊन या. सगळीकडे देवदर्शन करायला असं मी म्हणणार नाही जाऊ नका, डोळ्यानं पाहिलं पाहिजे हे सुंदर विश्व बरं. आणि मग ती गेला निघून, चार दोन मायमावल्या बस स्टँडला गेल्या. आता महाराज तर निघून गेला, महाराज गेला म्हणल्या, पण महाराज थांबल का कुठं? महाराज नाही तर नाही, महाराजाच्या पायाखाली माती तरी घ्यावी म्हणली. माय वंजळ वंजळ माती घेतली, अंगावर टाकून घेतली. आता एवढ्यावर बी समाधान नाही, पुन्हा वंजळ वंजळ घराकडे गेल्या आणि टाकल्या भरभर पसरून सगळ्याच्या अंगावर. कुठं आहे देव? देव कुठं आहे? शोधिसी मानवा राऊळी मंदिरे, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिसी मानवा राऊळी मंदिरे, देव का भेटतो उरली अंतरी. कुठं आहे देव? देव आहे कुठं? तुझा आहे तुझ्या पाशी. देव कुठं आहे? तुझा आहे तुझ्या पाशी. इथंच आहे हो तो, इथंच आहे. फक्त आता एकच करायचंय. काय करायचंय? देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. फक्त आता दार उघडा हृदयाचे, हृदयाला बंद करू नका. तो देव आपोआप तुमच्या हृदयामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. हृदय मंदिरी साठविला देव, आटविला भव सिंधू तेने शंकर उमा.
शिवहर.